श्री स्वामी समर्थ. ओम साईराम. आज मी आली आहे जगातील पहिल्या साईबाबा मंदिरामध्ये. हे मंदिर आहे कर्जतजवळच्या bhivpuri या ठिकाणी. या मंदिराचा इतिहास सांगायचा तर केशवराव प्रधान नावाचे एक निस्सीम साईभक्त होते. ते साईबाबांच्या दर्शनासाठी नेहमी shirdi येथे जात असत. त्यांची भक्ती पाहून 1916 साली साईबाबांनी प्रसाद म्हणून स्वतःची तसबीर त्यांना दिली आणि त्याची पूजा करीत राहावे आणि शिर्डीस येऊ नये असे सांगितले. पण केशवराव साईबाबांच्या दर्शनाकरिता व्याकुळ होऊन शिर्डीत जात असत. केशवराव साईबाबांना आपल्या घरी अतिथी म्हणून येण्याची विनंती करीत असत. तेव्हा एकदा साईबाबांनी केशवरावांची विनंती मान्य करून त्यांच्या घराजवळ त्यांना दर्शन दिले. केशवरावांनी त्याच जागी तुळशी वृंदावन बांधले. त्यानंतर 1917 साली म्हणजेच साईबाबा सदेह या जगात असतानाच केशवरावांनी आपल्या घराशेजारी साईबाबांचे मंदिर बांधून त्यात तसबिरीची स्थापना केली. सध्या जे मंदिर आपण पाहतोय त्याचा जीर्णोद्धार 2016 साली करण्यात आला. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर एक धुनी आहे. सन 1949च्या रामनवमीच्या दिवशी ही धुनी पहिल्यांदा प्रज्वलित केली होती. हे तुळशी वृंदावन जे आपण पाहतोय याच ठिकाणी केशवरावांना साईबाबांनी दर्शन दिले होते. मंदिराचा परिसर हा अत्यंत प्रशस्त, शांत आणि मन प्रसन्न करणारा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.